मकर राशि सात फेब्रुवारी नंतर मोठा स्फोट, या तीन गुपित गोष्टी उघडकीस येणार, घरात मोठा तमाशा होणार. मकर राशी शनीच्या आधिपत्याखाली येणारी रास असल्यामुळे या राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात परिश्रम, विलंब, जबाबदाऱ्या, कसोटी आणि मानसिक ताण याचा मोठा वाटा असतो. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर काहीतरी सिद्ध करावे लागते. प्रत्येक यशासाठी इतरांपेक्षा अधिक कष्ट घ्यावे लागतात आणि अनेकदा योग्य वेळ येण्यास खूप उशीर होतो. त्यामुळे मनात असुरक्षितता, भविष्याबद्दलची चिंता, स्वतःच्या क्षमतेबद्दल शंका आणि माझ्यासोबतच असे का हा प्रश्न वारंवार निर्माण होत राहतो. परंतु सात फेब्रुवारी नंतर ग्रहस्थितीत होणारा सूक्ष्म परिणामकारक बदल मकर राशीच्या आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू करतो. हा फक्त नशिबाचा बदल नसून तुमच्या विचारसरणीचा, मनोवृत्तीचा आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोनाचा बदल आहे. आतापर्यंत मनावर असलेले भीतीचे, संभ्रमाचे आणि नकारात्मकतेचे ढग हळूहळू दूर होऊ लागतात. आत्मविश्वासाची नवी पहाट उगवते. ज्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही बाहेर शोधत होता ती उत्तरे आता तुम्हाला तुमच्या अंतर्मनातून मिळू लागतात. हा काळ मकर राशीसाठी केवळ चांगल्या घटनांचा नसून स्वतःला ओळखण्याचा, स्वतःवर विश्वास ठेवण्याचा आणि नियती तुमच्या बाजूने कशी वळते हे अनुभवण्याचा आहे. आयुष्यातील अडथळे, विलंब आणि संघर्ष यामागचा खरा अर्थ तुम्हाला समजू लागतो. तुम्ही अधिक परिपक्व, स्थिर आणि धाडसी बनतात. हा काळ तुमच्या आयुष्यातील एका मोठ्या वळणाची सुरुवात ठरतो. जानेवारी ते डिसेंबर दोन हजार सव्वीसचे मेष ते मीन राशींचे वार्षिक राशी भविष्य तसेच दोन हजार सव्वीस वर्षात घडणाऱ्या घटनांचे मासिक व साप्ताहिक भविष्य भाकीत विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. व्हिडिओ अवश्य पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर एक, मनातील भीतीचा संपूर्ण नाश, अंतर्मनाची मुक्तता. मकर राशीच्या व्यक्तींना आतापर्यंत भविष्याची अनिश्चितता, अपयशाची भीती, लोकांच्या मनाची काळजी आणि भूतकाळातील अनुभवांची सावली सतत त्रास देत होती. सात फेब्रुवारी नंतर शनीच्या स्थिर आणि परिपक्व ऊर्जेमुळे तुमच्या मनात एक वेगळी ध्येयशक्ती निर्माण होते. ज्या गोष्टींमुळे तुम्ही आतून हादरत होता त्या गोष्टी आता तितक्याच महत्त्वाच्या वाटत नाहीत. मनात वरवर येणारे नकारात्मक विचार आता कमी होतात. मी करू शकतो हा भाव आता दृढ होतो. तुमचा आत्मविश्वास भीतीवर विजय मिळवतो. निर्णय घेताना किंवा नवीन पाऊल टाकताना मनात अडथळा निर्माण होत नाही. ही मानसिक मुक्तता तुमच्या जीवनातील सर्व क्षेत्रांवर सकारात्मक परिणाम घडवते. नंबर दोन, निर्णय क्षमतेत प्रचंड वाढ, विचारांची स्पष्ट दिशा. आधी एखादा निर्णय घ्यायचा म्हटलं की मनात अनेक शंका, अनेक संभ्रम, भीती निर्माण होत होती. पण आता बुध आणि शनीच्या अनुकूलतेमुळे तुमचे विचार स्थिर आणि स्पष्ट होतात. कोणती गोष्ट योग्य आणि कोणती अयोग्य, कोणता मार्ग निवडायचा याबाबत तुम्हाला आतून स्पष्ट आता संकेत मिळतात. दुसऱ्यांच्या मतांवर अवलंबून राहण्याची गरज तुम्हाला भासत नाही. स्वतःच्या बुद्धीवर आणि अनुभवावर तुम्ही ठाम विश्वास ठेवू लागता. त्यामुळे घरातले निर्णय अचूक ठरतात आणि त्याचे परिणामही सकारात्मक दिसू लागतात.
काम, व्यवसाय, नातेसंबंध किंवा वैयक्तिक आयुष्य सर्व ठिकाणी तुमची निर्णय क्षमता तुम्हाला आता पुढे नेते. चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी आमच्या वेद भविष्याचा या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. ग्रुपची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नंबर तीन, आर्थिक मार्ग मोकळे होणार आणि स्थैर्य आणि वाढ. अडकलेले पैसे, थांबलेली देणी, अर्धवट राहिलेले व्यवहार किंवा आर्थिक अडचणी यामुळे निर्माण झालेला ताण आता कमी होऊ लागतो. तुमच्या मेहनतीला योग्य दिशा मिळते. नवीन उत्पन्नाचे देखील तुम्हाला आता मार्ग दिसू लागतात. जुने व्यवहार देखील पूर्ण होतात. ज्यावर तुम्ही बराच काळ मेहनत घेतली होती त्यांचे आर्थिक फळ देखील तुम्हाला आता मिळू लागते. खर्चावर नियंत्रण येते आणि बचतीची तुम्हाला सवय वाढते. गुंतवणुकीचे निर्णय योग्य ठरतात. आर्थिक स्थैर्यामुळे मनावरचा ताण देखील कमी होतो आणि आत्मविश्वास वाढतो. तुम्हाला पैशाच्या बाबतीत सुरक्षित भावना आता निर्माण होते. नंबर चार, करिअरमध्ये अनपेक्षित उंची, मान सन्मान आणि संधी. कार्यक्षेत्रात आत्तापर्यंत तुमच्या कष्टाची दखल घेतली जात नव्हती असे तुम्हाला वाटत असले तरी हा काळ ते चित्र बदलतो. वरिष्ठांची नजर तुमच्या कामाकडे वेगळ्या दृष्टीने वळते. तुमच्या शिस्तबद्ध कामाची आणि सातत्याची प्रशंसा होते. पदोन्नती किंवा नवीन जबाबदाऱ्या, महत्त्वाची संधी आता तुमच्याकडे येतात. तुमचे मत विचारले जाते आणि तुमच्या निर्णयाला देखील महत्त्व दिले जाते. व्यवसाय करत असतात तर ग्राहक वाढ, नवीन करार आणि विश्वास वाढतो. तुमच्या करिअरला एक नवीन दिशा आणि उंची मिळते. नंबर पाच, मानसिक शांततेचा अनुभव, अंतर्मनातील स्थिरता. रोजच्या धावपळीत चिंता आणि विचारांच्या गर्दीत हरवलेली शांतता आता पुन्हा मिळू लागते. रात्री शांत झोप लागते. मनात अनाठाई विचारांची गर्दी देखील कमी होते. ध्यान, प्रार्थना, निसर्गाच्या सहवासात तुम्हाला समाधान मिळते. तुम्ही स्वतःशी संवाद साधू लागता. मनात स्थैर्य निर्माण झाल्यामुळे बाह्य परिस्थितीचा तुमच्यावर आता कमी परिणाम होतो. ही मानसिक शांतता तुमच्या निर्णयांमध्ये, वागण्यात आणि नात्यांमध्ये सकारात्मक बदल घडवते. नंबर सहा, नातेसंबंधात स्पष्टता, खरे आणि खोटे यातील फरक ओळखण्याची क्षमता. सात फेब्रुवारी नंतर तुमच्या आयुष्यातील लोकांविषयी तुमची दृष्टी ही पूर्णपणे बदलणार आहे. आतापर्यंत भावनांच्या आहारी जाऊन तुम्ही अनेकांना जास्त महत्त्व दिलं असेल, काहींवर तुम्ही अंधविश्वासही ठेवला असेल, पण आता तुमच्या निरीक्षण शक्तीत प्रचंड वाढ होते. कोण तुमच्या सोबत मनापासून उभा होता आणि कोण फक्त स्वार्थासाठी जवळ होता हे तुम्हाला अगदी स्पष्ट दिसू लागेल. चुकीच्या लोकांपासून तुम्ही हळूहळू दूर जाऊ लागतात आणि योग्य सकारात्मक लोकांशी जवळीक वाढवता. कुटुंबात गैरसमज कमी होतात. जोडीदारासोबत संवाद देखील सुधारतो. मित्रपरिवारात तुमचा मान वाढतो. नात्यांमध्ये प्रामाणिकपणा आणि स्पष्टता येते. नंबर सात, आरोग्यात सुधारणा, ऊर्जा आणि सशक्तता.
मानसिक ताण, थकवा, अंगदुखी, झोपेचा अभाव यांसारख्या छोट्या तक्रारींनी तुम्हाला बराच काळ त्रास दिला असेल. पण आता शरीरात नवचैतन्य जाणवू लागते, ऊर्जा वाढते, काम करण्याची इच्छा वाढते, नियमित दिनचर्या पाळण्याची सवय लागते, आहार आणि झोप याकडे लक्ष जाते. शरीर आणि मन यांचा समतोल सुधारतो. यामुळे तुमची कार्यक्षमता वाढते. दीर्घकाळ चालणाऱ्या तक्रारींमध्ये हळूहळू सुधारणा दिसू लागते. तुम्ही अधिकच सशक्त आणि ताजेतवाने वाटू लागतं. नंबर आठ आहे आध्यात्मिक जागृती, अंतर्मनातून मिळणारी उत्तरे. या काळात तुम्ही जीवनाकडे फक्त भौतिक दृष्टिकोनातून न पाहता आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहू लागता. ईश्वरावरचा विश्वास वाढतो. प्रार्थना, ध्यान, जप, वाचन यांमध्ये तुमचे मन रमू लागते. अनेक प्रश्न ज्यांची उत्तरे बाहेर शोधत होता ते आता अंतर्मनातूनच मिळू लागतात. तुमच्या मनात एक वेगळी शांतता आणि समाधान देखील निर्माण होते. भूतकाळातील दुःख, राग, खंत याचा प्रभाव कमी होतो. तुम्ही क्षमाशील होता. जीवनाकडे, घटनांकडे स्वीकाराच्या भावनेने तुम्ही पाहू लागतात. नंबर नऊ, धाडस आणि आत्मविश्वास वाढ. कृती करण्याची तयारी. जे काम करण्यास आत्तापर्यंत भीती वाटत होती ते आता करण्याचे धाडस तुमच्यात निर्माण होते. नवीन प्रकल्प, नवीन जबाबदाऱ्या, नवीन कल्पना यांना तुम्ही उत्साहाने सामोरे जाता. अपयशाची भीती कमी होते आणि स्वतःवरचा विश्वास इतका वाढतो की तुम्ही इतरांवर अवलंबून राहत नाही. तुमची उपस्थिती ठाम आणि प्रभावी वाटू लागते. लोक तुमच्या बोलण्याला आणि निर्णयांना महत्त्व देतात. तुम्ही नेतृत्व करण्यास तयार आहात. नंबर दहा, नियती तुमच्या बाजूने वळणार आणि योग्य वेळी योग्य घडामोडी. अनेक वर्षापासून चालू असलेले संघर्ष, विलंब, अडथळे आता कमी होऊ लागतात. ज्या गोष्टींसाठी तुम्ही खूप प्रयत्न केले पण यश मिळाले नाही त्या गोष्टी आता सहज घडू लागतात. योग्य वेळी योग्य लोक भेटतात, योग्य संधी मिळतात, नशीब तुमच्या प्रयत्नांना साथ देऊ लागते. तुमच्या मेहनतीचे फळ मिळण्याचा हा काळ आहे. आयुष्यातील अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला प्रत्यक्ष अनुभवातून मिळू लागतात आणि तुम्हाला जाणवते की आता तुमची वेळ सुरू झाली आहे. सात फेब्रुवारी नंतरचा काळ मकर राशीसाठी पुनर्जन्मासारखा राहणार आहे. मनातील भीती नष्ट होणे, निर्णय क्षमता वाढणे, आर्थिक आणि व्यावसायिक प्रगती, नात्यांमध्ये स्पष्टता, मानसिक शांतता, आरोग्यात सुधारणा आणि आध्यात्मिक जागृती या सर्व गोष्टी एकत्रितपणे तुमच्या जीवनाला नव्या उंचीवर घेऊन जातात. आत्तापर्यंतच्या ज्या गोष्टी अशक्य, दूर किंवा तुम्हाला अवघड वाटत होत्या त्या आता साध्य होऊ लागतील. तुम्हाला जाणवते की अडचणी, संघर्ष आणि विलंब हे तुमची तयारी करण्यासाठी होते. शनीने घेतलेली परीक्षा आता फळ देऊ लागतात. तुमच्यातील खरा आत्मविश्वास जागृत होतो. तुम्ही स्वतःच्या सामर्थ्यावर उभे राहता. लोक तुमच्या व्यक्तिमत्वाची दखल घेऊ लागतात. तुमचे विचार, तुमचे निर्णय आणि तुमची उपस्थिती प्रभावी बनते. हा काळ तुम्हाला शिकवतो की भीतीपेक्षा विश्वास मोठा असतो, संभ्रमापेक्षा स्पष्टता महत्त्वाची असते आणि नशिबापेक्षा मेहनत व संयम श्रेष्ठ असतात.
सात फेब्रुवारी नंतर तुम्ही फक्त परिस्थिती बदलत नाही तर स्वतःला बदलता आणि जेव्हा व्यक्ती स्वतःला बदलते तेव्हा तिचे संपूर्ण आयुष्य देखील बदलते. मकर राशीसाठी हा काळ आयुष्याला नवीन दिशा, नवीन उंची आणि नवीन ओळख धरणारा ठरतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन राशीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.